Bigg Boss मराठीच्या घरामध्ये कॅप्टन्सी टास्क दरम्यान खूप मोठा राडा झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच या राड्यामध्ये अरबाज खूपच आक्रमक झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर नमस्कार मंडळी, Entertainment World यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. नुकत्याच प्रदर्शित झालेल्या प्रोमोनुसार आजच्या भागामध्ये कॅप्टन्सीच्या टास्क दरम्यान अरबाज पटेलकडून खूप धक्काबुक्की झालेली आहे. तसेच तो इतर सदस्यांवरती खूप आक्रमक झालेला आपल्याला पाहायला मिळाला आहे. तर जाणून घेऊया. त्या अगोदर छोटीशी विनंती, चॅनलवर नवीन असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मंडळी, प्रदर्शित झालेल्या प्रोमोनुसार कॅप्टन्सीच्या टास्क दरम्यान सर्व सदस्य खूप आक्रमक होऊन खेळताना दिसत आहेत, परंतु त्यातली त्यात अरबाज पटेल खूप आक्रमक झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रदर्शित झालेल्या प्रोमोनुसार अरबाजने टास्कसाठी वर्षाताईंना खूप जोरात पकडून ठेवलेलं आहे आणि टास्क जिंकण्यासाठी तो प्रयत्न करत आहे. तर अरबाजला पाठीमागून अभिजित सावंत पकडत असतो. तसेच दुसऱ्या बाजूला या ठिकाणी पॅडेदादा खालून पिशव्या घेण्यासाठी लपून बसलेले असतात. तेव्हा सूरज चव्हाण प्रचंड आक्रमक होऊन पॅडेदादांना त्या ठिकाणाहून बाहेर काढतो. त्यानंतर अरबाज आणि निक्की वर्षाताईंना खूप जोराने मागं खेचत असतात. वर्षाताई ओरडत असतात तरी पण त्या दोघांनी त्यांना घट्ट पकडून ठेवलेलं असतं. त्यानंतर अभिजित सावंत जेव्हा अ अरबाजकडे येतो आणि त्याला मागे खेचतो तेव्हा अरबाज खूप आक्रमक होतो आणि जोरजोरात ओरडतो की माझं मला एकट्याला खेळू द्या, माझ्या पद्धतीने खेळू द्या, असं म्हणून खूप आरडाओरडा करतो. तर मंडळी, प्रदर्शित झालेल्या प्रोमोनुसार आजच्या कॅप्टन्सीच्या पुढच्या टास्क दरम्यान आपल्याला अरबाजचा आक्रमकपणा पाहायला मिळणार आहे. तसेच अरबाज योग्य आहे की अयोग्य आहे, तुम्हाला काय वाटतं कमेंटद्वारे आम्हाला नक्कीच सांगा. तसेच बिग बॉस मराठीतील अपडेटसाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.